नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण matka kulfi बनवणार आहोत. ती घरी कशी बनवायची ते पाहूया. आता इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला तापवलेलं घ्यायचं नाही आणि इथं मी फुल क्रीम दूध वापरलेलं आहे. तुम्ही आपलं रेग्युलर जे म्हशीचं दूध असतं ते पण वापरलं तर चालेल, फक्त गाईचं दूध वापरू नका, कारण म्हशीचं दूध हे त्यात फॅट्स जास्त असतात, त्यामुळे आपली कुल्फीचं एकदम टेक्स्चर छान क्रीमी होणार आहे. आता पहा, हे दूध मी छान अशा पद्धतीनं शिजवून घेणार आहे सात ते आठ मिनिटं. आणि आता यातलं थोडंसं दूध मी बाजूला काढून घेणार आहे. त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर मिक्स करणार आहे आणि परत हे दूध उकळी येऊ देपर्यंत छान शिजू देणार आहे. आपल्याला हे दूध छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आटवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथं वाटल्यास केसरचा पण वापर करू शकता. ही kulfi चवीला खूपच छान लागते आणि तुम्ही म्हणू पण म्हणजे ओळखू पण शकणार नाही की ही आपण घरी बनवलेली आहे म्हणून. चवीला खूपच छान होते. आता इथं मी काजू वापरलेले आहेत. ही अर्धी वाटी काजू आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर हे चाळीस ग्रॅम काजू आहेत. हे छान मी आता मिक्सरमध्ये याची पेस्ट तयार करणार आहे. सुरुवातीला मी याची भरड तयार करणार आहे आणि नंतर मग यामध्ये दूध टाकून याची पावडर करणार आहे छान. कारण हे आपण आधी जर दूध टाकलं तर हे छान बारीक होणार नाही, त्यासाठी मी असं केलेलं आहे. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही काजूऐवजी बदामसुद्धा वापरू शकता. आता हे पहा किती छान बारीक झालेलं आहे. ही आपण तयार केलेली पेस्ट आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, कारण यामुळे आपल्या दुधाला छान दाटसरपणा तर येईल आणि चव पण छान होणार आहे आणि आपली जी kulfi आहे ती छान हेल्दी पण होणार आहे. त्यासाठी मी इथं काजूचा वापर केलेला आहे. पहा आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे मी यामध्ये. आता हे काजूची पेस्ट फक्त आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आणि छान हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण. फारच पहा हे किती छान लवकर यामध्ये मिक्स होते आणि दूधही आपलं दाटसर होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आता त्यानंतर आपण जी पुढची प्रोसिजर आहे ती करणार आहोत. अशाच पद्धतीने हे दूध आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे की जेणेकरून हे खाली लागणार नाही आणि दुधाला आपला जळकट वास येणार नाही म्हणून. आता पहा ही kulfi मी आणखीही तुम्हाला वेगळ्या कुठल्या फ्लेवरची करायची असल्यास तुम्ही इसेन्सचा पण वापर करू शकता. आता मी इथं जी आपल्या दुधावरची साय असते ती वापरलेली आहे. तुम्हाला जी मार्केटमध्ये क्रीम असते ती पॅकिंगची जी क्रीम मिळते तीसुद्धा तुम्ही वापरली तर चालू शकेल, पण जर घरची आपल्या छान दुधावरची मलाई असली तर मग ती वापरली तर काहीही हरकत नाही, चवीत कुठलाही फरक पडणार नाही. आता मी ही पूर्ण जी साय होती मलाई ती यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि पहा यामुळे सुद्धा आपली जी kulfi आहे ती छान क्रीमी होणार आहे.
आता हे सतत आणखी आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि हे दाटसर करायचं आहे. आता त्यानंतर आपण जी पुढची प्रोसेस आहे ती करणार आहोत. मी इथे साखर आतापर्यंत यामध्ये वापरलेली नाही. आता आपण जी आपली साखर आहे ती साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. त्यासाठी हे दूध आपण थोडं थंड करून घेणार आहोत. पहा, हे दूध मी आता गॅस बंद केलेलं आहे आणि तुम्ही आता म्हणाल की हे दूध थंड कशासाठी, तर मी ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपल्याला हे असं एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. चमच्यानी म्हणाल तर ही आठ चम्मच साखर आहे. पोहे खाण्याची आपण जे चम्मच वापरतो ते आठ चम्मच साखर आहे. मी सुरुवातीला गॅस लावलेला नाही, भांड्यात साखर टाकल्यानंतर गॅस चालू केलेला आहे. आता पहा, ही कडेकडेने आपली साखर आता म्हणजे मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला जोपर्यंत साखर ही अर्धी अर्धी जास्त मेल्ट होणार नाही तोपर्यंत यामध्ये आपल्याला चमचा वापरायचा नाही. आता ही साखर पहा, म्हणजे जी आपली काठाने मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे तेव्हा मी यामध्ये चम्मच फिरवत आहे आणि अशाच पद्धतीने ही आपल्याला पूर्ण साखर यामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे की जेणेकरून आपली जी आहे कॅरमलाइज शुगर तयार होणार आहे आणि आपण ती नंतर ते आपण तयार केलेल्या दुधाचं जे मिश्रण आहे त्या मिश्रणातही वापरणार आहोत. पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने हे मेल्ट करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही की आपली ही जी साखर आहे ही जळायला नको, ही त्यासाठी आपल्याला मंद आचेवरच म्हणजे मेल्ट करून घ्यायची आहे, कारण साखर लवकर जळते. त्यासाठी आपल्याला ती एकदम हळू आपल्याला मंद स्पीडवर म्हणजे लो फ्लेमवरच करून घ्यायची आहे. आता ही दोन मिनिटातच ही साखर आपली पूर्ण मेल्ट होण्यास आता सुरुवात होणार आहे. पहा, तुम्ही पाहू शकता यात मी पाण्याचा कुठलाही म्हणजे थेंब वापरलेला नाही एकही. पहा, पूर्ण आता ही साखर मेल्ट झालेली आहे आणि ही मेल्ट झालेली साखरच आपल्याला त्या लिक्विडमध्ये वापरायची आहे. फक्त हे दुधाचं जे आपलं मिश्रण आहे ते आपल्याला थंडच पाहिजे, कारण आपण जर ही साखर यावर टाकली तर पूर्ण हे वर दूध उडू शकतं. पहा, अशा पद्धतीनं. त्यासाठी आपल्याला हे लिक्विड थंड कराय करायचंच आहे, कारण ते दूध भांड्याच्या बाहेर दूध येऊ शकतं मग. त्यासाठी हे मी आधी थंड करून घेतलेलं आहे. आणि आता पहा, हे पूर्ण यामध्ये लिक्विड टाकून घेतलेलं आहे जे आपण साखरचं तयार केलेलं आहे ते. आता तुम्ही म्हणाल हे तर पूर्ण घट्ट झालेलं आहे, तर आपण गॅस लावून परत दुधाला एक उकळी येऊ द्यायची आणि पूर्ण हे जी आपली साखर आहे ती यामध्ये पूर्ण मेल्ट होऊन जाणार आहे. आता हे असं मी कशासाठी केलेलं आहे, तर कारण जे आपण लिक्विड करून घेतलेलं आहे साखरचं, मेल्ट करून घेतलेली आहे, त्यानंतर आपल्या म्हणजे जे kulfi आहे तिला रंग पण छान येणार आहे आणि जे आपली टेस्ट आहे ती टेस्ट पण छान येणार आहे आपल्या कुल्फीची. त्यासाठी हे म्हणजे मी करून घेतलेलं आहे. आणि आता मी ही विलायची फ्लेवरची करणार आहे, तर त्यामध्ये मी विलायची पावडर टाकून घेणार आहे आणि परत हे दोन ते तीन मिनटं छान शिजू देणार आहे. पूर्ण साखर यामध्ये आता विरघळलेली आहे.
पहा अशा पद्धतीनं. आणि आता आपण नंतर जे दूध काढून ठेवलेलं होतं मी ते दूध घेणार आहोत आणि त्या दुधामध्ये मग मी कॉर्नफ्लॉवर पावडर मिक्स करणार आहे. आता मी इथं हे दूध काढून ठेवलेलं होतं बाजूला, त्यामध्ये मी पोहे खाण्याचे दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर पावडर मिक्स केलेली आहे. ही स ही पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. पूर्ण पहा असं एकजीव पूर्ण ही करून घ्यायची आहे आणि आपल्याला ही या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. आपण ही टाकल्यानंतर आपलं मिश्रण लगेच घट्ट होण्यास सुरुवात होणार आहे. त्यासाठी आपल्याला आता हे पूर्ण छान असं फेटून घ्यायचं आहे की जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. पहा हे आता घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही हे असंही कधी हे केलं म्हणजे ग्लासमध्ये जरी दिलं प्यायसाठी तरी कोल्ड्रिंकसारखं तरीही कोणीही ओळखणार नाही की आपण म्हणजे हे पिल्यानंतर असं म्हणजे वाटणारच नाही की आपण हे दु कुल्फीचं मिश्रण आहे म्हणून. पहा हे आपण ग्लासमध्ये द्यायचं आणि यामध्ये दोन बर्फाचे तुकडे टाकले तरी हे एक ड्रिंक म्हणून आपण देऊ शकतो. आणि आता पहा हे घट्टसर झालेलं आहे. हे थंड करून घ्यायचं पूर्ण आणि नंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेणार आहे आणि छान मिक्सरमध्ये फेटून घेणार आहे. इथं मी बीटरचा वापर केलेला नाही. पहा आपल्याला हे पूर्ण याचं एकदम क्रीमी असं टेक्स्चर झालेलं आहे आणि आपल्याला असंच हे पाहिजे. आता हे आपण जे कुल्फीचे मोल्ड असतात तयार त्यामध्ये हे भरून घेणार आहोत. यामध्ये मी हे टाकून घेणार आहे मिश्रण. आणि मी तुम्हाला दुसरीही एक पद्धत सांगणार आहे की आपले जे डिस्पोजेबल ग्लास असतात त्या ग्लासामध्येही खूप छान सेट होते. म्हणजे हे मोल्ड जरी तुमच्याकडे नसले तर काहीही बिघडणार नाही. तुम्ही त्या डिस्पोजेबल ग्लासांमध्ये हे छान सेट करू शकता ही kulfi. हे हे आता माझं भरून झालेलं आहे. आता मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा या ग्लासामध्ये मी हे छान भरून घेणार आहे आणि हे सुद्धा मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. याला फक्त काय करायचं की वरून आपल्याला एक कागद जो असते तो कागद लावून घ्यायचा याला आणि नंतर ज्या कुल्फीच्या काड्या असतात स्टिक त्या आपल्याला असं काड कागदाला आधी छिद्र पाडून घ्यायचं आणि ह्या ज्या तयार काड्या असतात त्यामध्ये अशा टोचून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि वरून छान रबराने आपल्याला हे पूर्ण पॅक करायचं आहे. आणि नंतर हे सुद्धा आपण फ्रीझरमध्ये रात्रभरासाठी सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. पहा हे मी असे तयार केलेले आहेत आणि यामध्येही खूप छान kulfi सेट होते. पहा आता हे दुसऱ्या दिवसची क्लिप आहे. मी तुम्हाला आता kulfi काढून दाखवणार आहे. आता आपल्याला ही काढण्यासाठी एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे आणि हे मोल्ड असे भांड्यात ठेवून द्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर ही kulfi सहज म्हणजे बाहेर पडणार निघणार आहे. आता पहा मी काढून घेतलेली आहे दोन्ही यातली. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सा म्हणजे कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.